रामकृष्ण हरी. आज गेली 100 वर्षे आपला हा कुस्तीचा फड अनेक ठिकाणी भरला जातो आणि हा पारंपरिक खेळ आहे. यामध्ये खरी हिंदू संस्कृती जागृत ठेवण्याचं काम होतं आणि जी कुस्तीमुळे जी नवीन पिढी आहे ही निरोगी बनते. कारण कुस्ती हा असा एक आहे का व्यायाम करावा लागतो, चांगलं खावं लागतं, त्याच्यासाठी पोरं व्यायाम करतायत आणि हा चांगला खेळ असल्यामुळे त्याला जास्तीत जास्त प्राधान्य आपण दिलं पाहिजे आणि ते भव्य दिव्य अशा स्वरूपात कुस्तीचा फड झाला पाहिजे. एवढ्या बाबतीत आपण ते सांगू शकतो. परंपरागत चालू आलेले म्हणजे असे अनेक देवस्थान, जे खंडेराय देवस्थान आहे हे जागृत देवस्थान आहे आणि जागृत देवस्थान असले त्या देवाची त्या मुळगावावर कृपा असल्यामुळे हे फड या ठिकाणी चालू आहे. हे देवाचं कृपा आहे अशी हे मानलं पाहिजे आपण. हा, भगवंताची कृपा अशीच राहो, खंडेरायाची कृपा अशीच राहो आणि हा फड नेहमी चालू वर्षानुवर्ष चालू राहो हे आपण खंडेरायाचरणी प्रार्थना करून. रामकृष्ण हरी.
येळकोट येळकोट जय मल्हार. सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार. सदानंदाचा येळकोट.
सोबत आलेलो आहे, फॅमिली सोबत आलेलो आहे इथे. आणि हा छोटा आहे, हा पण पूर्ण पायऱ्या चढून आलेला आहे इथे.
वर्षाप्रमाणे यावर्षी देखील चांगला प्रतिसाद आहे यात्रेला. म्हणजे बऱ्याच वर्षाची परंपरा आहे khandoba यात्रा देवाची, त्याप्रमाणे यात्रा चांगली आहे, खूप चांगली.
आमची फॅमिली पूर्ण सगळे आलेले आहेत दर्शनासाठी. दरवर्षीप्रमाणे येतो आणि यावेळेस आलोय.
सातत्य टिकून आहे आणि दरवर्षीप्रमाणे या ग्रामस्थांची जी ओढ असते त्याप्रमाणे सगळे भाविक इथे येतात. त्याच आमची फॅमिली पण इथे दरवर्षी जत्रेला येत असते आणि khandoba रायाचं दर्शन घेऊन एक मनोकामना पूर्ण करत असते. तसेच प्रत्यय असा की मुलीने दहावीला असताना हिच्याकडे khandoba रायाला हे मागणं मागितलेलं की मी चांगल्या टक्के, म्हणजे तो एक तिचा श्रद्धेचा भाग झाला. तिने अभ्यास केला आणि तिला चांगल्या प्रकारे तिला टक्के मिळाले.
मी वयाच्या साधारण 10 वर्षापासून येतोय दर्शनासाठी. khandoba हे देवस्थान मुळात संपूर्ण महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे, सगळ्यांचं कुलदैवत आहे आणि आपलं कुलदैवत सगळ्यांच्या नक्कीच नवसाला पावतो. तसंच हे Mulgaonचंही प्रचिती देतोय.
जत्रेत जर तुम्ही आले तर khandobaचं दर्शन नक्कीच घ्या वरती जाऊन, कारण का Mulgaonच्या जत्रेत येऊन काय फायदाच नाही. मेन म्हणजे 550चा एक ट्रॅक आहे अर्धा तासाचा, तो नक्की कंप्लीट करा. काही जण थकतात, घाबरतात का पाय दुखतील वगैरे, पण दर्शन घेऊन नंतर जत्रा वगैरे फिरा आणि एन्जॉय करा जत्रा. khandobaचा.
येळकोट येळकोट जय मल्हार.
माघ पौर्णिमेला या मुळगावच्या जत्रेचा प्रारंभ होतो. माघ पौर्णिमेला पालखी सोहळा असतो आणि या ठिकाणी नवसाला पावणारा khandoba म्हणून हे देवस्थान प्रसिद्ध आहे आणि या ठिकाणी लाखोच्या संख्येने भाविक भक्त या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. त्यांच्या मनातील इच्छा बोलून दाखवतात आणि त्यांच्या मनातील इच्छा khandobaच्या चरणी प्रकट केल्यानंतर ती पूर्ण होते आणि त्या ठिकाणी या ठिकाणी नवस फेडाचा कार्यक्रम जत्रेनिमित्त असतो आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी भाविक भक्त येत असतात. ज्यांना जेजुरीला जाणं शक्य होत नाही ते या ठिकाणी khandobaचं दर्शन घेऊन जेजुरीला गेल्यासारखं त्यांना या ठिकाणी वाटतं. तर नक्कीच इतरही दिवशी आपण जर बघितलं तर मोठ्या संख्येने या ठिकाणी भाविक असतात. रविवारी जर आपण बघितलं तर ज्या भक्तांच्या मनात इच्छा असते तर ते नक्कीच या गडावर येत असतात. लहानपणापासून इथे येत असते मी, लहानपणापासून या जत्रेला येते आणि या ठिकाणी मागणं न मागता khandobaने मला खूप काही दिलेलं आहे.
नमस्कार, मी गणेश कुराडे, चोरून ग्रुपग्रामचे उपसरपंच. आम्ही लहानपणापासून khandoba देवस्थान आम्ही येत असतो. परत जे देवस्थान आहे हे नवसाला पावणार आहेत आणि आम्ही वर्षानुवर्षी आमचे पूर्वज आहेत ते ह्या देवस्थानाला मानणारे आहेत आणि आम्ही सुद्धा मानणार आहेत. येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार.
दरवर्षीप्रमाणे मुळगावची khandobaची यात्रा आहे आणि दरवर्षी इथे भाविकांचा वाढता प्रतिसाद आपल्याला मिळत आहे बघायला. गेल्या वर्षापेक्षा ह्या वर्षी जास्त आहे आणि संध्याकाळी जास्त रहदारी वाढली आता दुपारपेक्षा. प्रत्येकाची श्रद्धा ही वेगवेगळी असते, त्याप्रमाणे ज्या श्रद्धेप्रमाणे लोक इथे येतात, प्रत्येकाची श्रद्धा असते, कोणी नवस करतो त्याप्रमाणे येतात आणि ज्याचा काय नवस झाला तो तो येतो.
अतिशय छान वाटतंय. या ठिकाणी आलो आहे. अतिशय सुंदर असा उत्सव हा श्री खंडेराय देवस्थान यात्रा उत्सव 2026 आणि ह्या उत्सवाचं औचित्य साधून आम्ही आज या ठिकाणी सादर करत आहोत महाराष्ट्रातील लोककलेचा खजिना अर्थात कलाप्रेमी निर्मित आणि प्रस्तुत कलारंग महाराष्ट्राचा. तर या निमित्ताने मी सर्व आयोजकांचं, ही जी आपली यात्रा कमिटी आहे या सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी आम्हाला या ठिकाणी बोलावलं आणि हा कार्यक्रम सादर करण्याची संधी दिली.
श्री खंडेराय देवस्थान Mulgaon यात्रा उत्सव निमित्त आपण कुस्त्यांचे जंगी फड कुस्तीचे सामने भरवत असतो आणि ही फार पूर्वीपासून जी परंपरा आहे ती आपण जोपासतोय. बऱ्याच ठिकाणी कुस्तीचे फड हे बंद होत चाललेले आहेत, पण आपण खंडेराय हे देवस्थान यात्रा उत्सव निमित्त कुस्त्यांचे फड आपण दरवर्षीप्रमाणे चालू ठेवत असतो आणि यावर्षी कुस्त्या 40च्या पुढेच झालेल्या आहेत आणि ठाणे जिल्ह्यातून पैलवान येतच असतात, पण ठाणे जिल्ह्याच्या बाहेरून पण पैलवान येत असतात. त्याचं वेगळं वैशिष्ट्य म्हणजे यावर्षी 4 दिवस यात्रा आलेली आहे, रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार. आणि यावर्षी यात्रा पण दरवर्षापेक्षा जास्त भरलेली आहे. याशिवाय कुस्त्यांचा कार्यक्रम आपला व्यवस्थित झाला आहे. आता पोलीस प्रशासन, आपलं कुलगाव बदलापूर ग्रामीण पोलीस स्टेशन यांचं सहकार्य आपल्याला आहे. याशिवाय MSCB Badlapur ग्रामीण, प्राथमिक आरोग्य केंद्र ग्रामीण Mulgaon सोनावला यांचं सहकार्य आहे, ग्रामपंचायतचं सहकार्य आहे. याशिवाय Aapla Bharat News चॅनल यांचं पण आपल्याला सहकार्य भरपूर लाभलेलं आहे. मी त्यांचेही आभार व्यक्त करतो. आमचे मित्र निलेश भगत असतील किंवा संस्थापक आपले भारत न्यूजचे रवींद्र थोरात सर यांचेही आम्ही आभार आणि पूर्ण टीमचे आभार व्यक्त करतो.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.